Good morning, me Dr Mayuri from Dr Mayuri's physiotherapy clinic. थंडी सुरू झाली आहे, आपण छान एक्सरसाइज सुरू केलाय, त्यासोबत सोबत चालू करूया काहीतरी खाण्यामध्ये जे आपल्याला थंडीमध्ये उपयुक्त आहे अशा प्रकारचे फूड. 5 सुपर फूड सांगणार आहे. पहिलं सुपर फूड म्हणजे डिंक. डिंक म्हणजेच गोंद, हिंदीमध्ये त्याला गोंद म्हणतात. डिंकामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे आपल्या हाडांसाठी ते उपयुक्त असतं. त्याचबरोबर डिंक एक उत्तम प्रकारचं लॅक्सेटिव्ह आहे, त्याच्यामुळे आपलं पोट साफ होण्यासाठी फार मदत होते. आपण डिंकाचे लाडू बनवू शकतो, डिंकाचा हलवा बनवू शकतो, त्याचप्रमाणे आपण डिंकाचं सूप सुद्धा बनवून घेऊ शकतो. दुसरं सुपरफूड ते म्हणजे बाजरी. बाजरीचा वापर आपण केला पाहिजे, कारण बाजरी एनर्जी गिव्हिंग फूड आहे आणि त्याच सोबत सोबत फॉस्फरस भरपूर प्रमाणात आहे बाजरीमध्ये, जे कॅल्शियम सोबत सोबत बोनची स्ट्रेंथ वाढवायला खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण बाजरी भाकरीच्या स्वरूपात, खिचडीच्या स्वरूपात, अशा वेगवेगळ्या प्रकारात सुद्धा आपण बाजरीचा वापर करू शकतो. तिसरं सुपरफूड आहे कुळीथ. कुळथाचं पीठ आपण विसरत चाललोय, पण कुळथाचं पीठ खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये energy giving, heat generating properties सोबत सोबत ते आपल्या स्किनला, स्काल्पला हायड्रेटेड ठेवतं आणि पित्त आणि कफ हे कमी करतं. त्याच्यामुळे कुळथाचं पीठ कुळथाच्या पिठल्याच्या स्वरूपात, कुळथाच्या सूपच्या स्वरूपात आपण घ्यायला हवं. चौथं सुपरफूड आहे तूप आणि गूळ. तूप आणि गूळ हे दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान कॉम्बिनेशन आहे. ते आपण दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात घेऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हीट मिळते, त्याच सोबत सोबत गुळामध्ये आयर्न सुद्धा भरपूर प्रमाणात असतं. पाचवं सुपरफूड आहे तीळ. तिळाचा वापर मुबलक प्रमाणात झाला पाहिजे थंडीमध्ये. तिळामध्ये आपल्याला स्किन हायड्रेट करण्याचे कंटेंट असतात, आपल्या स्किनला ग्लो देतं, आपल्या डोळ्यांसाठी सुद्धा तीळ खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे तीळ आपण लाडूच्या स्वरूपात, चिक्कीच्या स्वरूपात किंवा अगदी आपण तिळाचं तेल सुद्धा वापरू शकतो. हे छान सुपरफूड्स जे आहेत ते थंडीमध्ये वापरा आणि त्याचे फायदे आपल्या शरीराला मिळू देत. बाय.